नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मुंबईत साकार होणाऱ्या अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा धारावी पुनर्विकास प्रकल्पावर आलेलं खूप मोठं सावट दूर झालेलं आहे. निविदा प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर महायुती सरकारने हा प्रकल्प अदाणी समूहाला बहाल केला होता. या निर्णयाच्या विरोधात सेक लिंक या दुबईस्थित कंपनीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. प्रकल्पाची निविदा तयार करताना अटी शर्ती अशा बनवण्यात आल्या होत्या की त्याचा फायदा फक्त एकाच कंपनीला झाला पाहिजे, असा आक्षेप सेकलिंकने घेतला होता. परंतु उच्च न्यायालयाने हा आक्षेप फेटाळला. अटीशर्ती कशा असाव्यात हे पाहणं आमचं काम नाही आहे, फक्त काही गडबड घोटाळा झाला तरच आम्ही हस्तक्षेप करू शकतो, अशी टिप्पणी ही याचिका निकाली काढताना न्यायालयाने केली आहे. हा अदाणी समूहाला खूप मोठा दिलासा आहे. आश्चर्य म्हणजे उबाठा शिवसेनेचा या प्रकल्पाला कडाडून विरोध आहे. उद्धव ठाकरे या प्रकल्पाच्या विरोधात रस्त्यावर उतरलेले आहेत, परंतु तेच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या अटीशर्ती तयार केल्या होत्या या प्रकल्पासाठी, त्याच अटीशर्तींमध्ये हस्तक्षेप करण्यास न्यायालयाने नकार दिलेला आहे. धारावी ही मुंबईतलीच नव्हे तर आशियातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी आहे. अर्थात हा काही कौतुकाचा विषय असू शकत नाही, हा एक खूप मोठा कलंक आहे आणि हा कलंक पुसून काढण्यासाठी धारावी पुनर्विकास प्रकल्पाचं स्वप्न महायुतीच्या सरकारने बघितलं आणि त्याच्यासाठी कंबर कसली. हा प्रकल्प जेव्हा प्रत्यक्षात येईल तेव्हा दहा लाख लोकांचं जीवन आमूलाग्र बदलून गेलेलं असेल, त्यांचं जीवन अधिक स्वच्छ सुरक्षित झालेलं असेल आणि त्यांचं जीवनमान प्रचंड उंचावलेलं असेल. धारावीच्या विकासाचं स्वप्न नवीन नाही आहे. धारावीचा चेहरामोहरा बदलण्याचे प्रयत्न दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्या काळापासून सुरू आहे. परंतु या विकासामध्ये दोन मोठे अडथळे आहेत. एक तर राजकीय नेते आणि दुसरे या राजकीय नेत्यांना पाठिंबा देणारे माफिया. सुरुवातीला स्थानिक जनता राजकीय नेत्यांच्या सुरात सुरू मिसळून बोलायची, विकासाला विरोध करायची, परंतु आज परिस्थिती बदलली आहे. स्थानिक जनतेला सुद्धा विकास हवा आहे आणि या प्रकल्पाला विरोध करणारे जे लोक आहेत त्यांच्या विरोधात उभं राहण्याची ताकद आज स्थानीय जनता दाखवते. देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या पहिल्या कारकिर्दीत दोन हजार अठरामध्ये धारावीच्या पुनर्विकासासाठी निविदा काढण्यात आली आणि जागतिक स्तरावरून कंपन्यांना पाचारण करण्यात आलं की या प्रकल्पामध्ये त्यांनी रस दाखवावा. दुबईस्थित सेकलिंक या कंपनीने या प्रकल्पामध्ये रस दाखवला आणि सगळ्यात मोठी बोली बोलली. या प्रकल्पासाठी सात हजार दोनशे कोटी गुंतवण्याची तयारी दाखवली. परंतु धारावीमध्ये रेल्वेच्या मालकीची खूप मोठी जमीन आहे, तर त्या जमिनीचा प्रश्न आणि अन्य काही प्रश्नांमुळे या निविदेची प्रक्रिया रेंगाळली. दोन हजार एकोणीस साली राज्यामध्ये निवडणुका झाल्या. राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग राबवण्यात आला. उद्धव ठाकरे या सरकारचे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे सत्तेवर येताच त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार अठरामध्ये जी निविदा काढली होती ती निविदा रद्द करून टाकली आणि एक नवी निविदा तयार केली, नव्या अटीशर्ती तयार केल्या. दोन हजार बावीसमध्ये उद्धव ठाकरे यांचं सरकारसुद्धा गडगडलं.
दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारने धारावीच्या पुनर्विकासासाठी एक नवीन निविदा तयार केली. निविदा प्रक्रियेमध्ये अदानी समूहाने बाजी मारली. अदानी समूहाला पुनर्विकास प्रकल्पाचं काम मिळाल्यानंतर राज्य सरकार आणि अदानी समूह एकत्र आला. त्यांनी धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट नावाची एक खाजगी कंपनी स्थापन केली. ही कंपनी स्थापन केल्यानंतर पुनर्विकास प्रकल्पाच्या कामाला गती आली, युद्धपातळीवर काम सुरू झालं. आजपर्यंत या कंपनीने तीस हजार घरांचा सर्वे पूर्ण केलेला आहे आणि पंच्याहत्तर हजार घरांवर सर्वे नंबर लावलेला आहे. अदानी समूहाला राज्य सरकारने धारावी पुनर्विकासाचं काम बहाल केल्यानंतर सेकलिंक या कंपनीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. ही तीच कंपनी आहे ज्या कंपनीने दोन हजार अठरा सालच्या राज्य सरकारच्या निविदेमध्ये सगळ्यात मोठी बोली लावली होती. ही कंपनी दुबईची आहे. या कंपनीचे सगळे संचालक विदेशी आहेत. कंपनीच्या ट्रॅक रेकॉर्डबद्दल फारशी कोणाला माहिती नाही आहे आणि या कंपनीने याच्यापूर्वी खूप मोठी कामं केलेली आहेत अशा प्रकारची कोणतीही चर्चा नाही आहे. या याचिकेची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अनिल बोरकर यांच्यासमोर झाली. अदानी समूहालाच या प्रकल्पाचं काम मिळावं अशा प्रकारे निविदा बनवण्यात आली होती, हा सेकलिंकचा प्रमुख आक्षेप होता आणि न्यायालयाने हा आक्षेप पूर्णपणे फेटाळून लावला. जे लोक निविदा बाजारात आणतात, जे लोक त्या निविदेच्या अटीशर्ती बनवतात, तेच त्या अटीशर्तींवर उत्तम प्रकारे भाष्य करू शकतात आणि जर त्या अटीशर्तींबद्दल दुमत निर्माण झालं तर ज्यांनी त्या अटीशर्ती बनवल्या आहेत त्यांचंच मत प्रमाण मानलं पाहिजे, अशा प्रकारची टिप्पणी न्यायमूर्ती बोरकर यांनी केलेली आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पाची निविदा टेलरमेड होती. निकष अशा प्रकारे बनवण्यात आले होते की त्याचा लाभ एकाच कंपनीला झाला पाहिजे असा सेकलिंकचा आक्षेप होता आणि हा रोख अर्थातच अदानी समूहाकडे होता. न्यायालयाने हा युक्तिवाद खोडून काढला. न्यायालयाने असं म्हटलं की या निविदा प्रक्रियेमध्ये जे तांत्रिक निकष आहेत त्या तांत्रिक निकषामध्ये दोन कंपन्या पात्र ठरल्या होत्या. न्यायालयाने हा मुद्दा अधोरेखित केल्यामुळे सेकलिंकचा एक महत्त्वाचा आक्षेप आपोआप खोडून काढण्यात आला. धारावी पुनर्विकास प्रकल्प हा अक्षरशः महाप्रकल्प आहे. मुंबईचा चेहरामोहरा बदलणारा हा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पासाठी तब्बल वीस हजार कोटींची गुंतवणूक अपेक्षित आहे. असं म्हणतात की दक्षिण मुंबईमध्ये ऑफिस स्पेस सगळ्यात महागडे आहेत आणि त्याच्या खालोखाल नंबर येतो बीकेसीचा. बीकेसी या धारावीच्या प्रकल्पाला लागून आहे. बीकेसीमध्ये आपल्याला माहिती आहे की अनेक सरकारी, निमसरकारी आणि खाजगी कंपन्यांची टोलेजंग कार्यालय आहेत. बीकेसी परिसर अशा प्रकारे डिझाईन करण्यात आलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये उत्तम रस्ते आहेत, उत्कृष्ट नियोजन आहे, त्याच्यामुळे हा परिसर अत्यंत देखणा झालेला आहे. या बीकेसीमध्ये अनेक निवासी प्रकल्प सुद्धा आहेत. अर्थात हे प्रकल्प अत्यंत महागडे आहेत आणि अशा अत्यंत महागड्या बीकेसीला लागून आता धारावी पुनर्विकास प्रकल्प उभा राहतोय. हे जे काही मी तुम्हाला चार पाच ओळीत सांगितलं ते जर एका ओळीत सांगायचं झालं तर धारावी पुनर्विकास प्रकल्प हा सोन्याची अंड देणारी कोंबडी आहे आणि या सोन्याच्या अंड्यांसाठीच आता सगळ्या प्रकारची रस्सीखेच सुरू झालेली आहे. या प्रकल्पासाठी ज्यांच्या सरकारने अटीशर्ती तयार केल्या ते उद्धव ठाकरे या प्रकल्पाचे कडवे विरोधक बनलेले आहेत. या प्रकल्पाच्या विरोधात उद्धव ठाकरे मैदानात उतरलेले आहेत.
सेकलिंकसारख्या कंपन्या या प्रकरणामध्ये न्यायालयीन लढा देताना दिसत आहेत, कारण प्रत्येकाला हा प्रकल्प आपल्याकडे खेचायचा आहे, या प्रकल्पाचे फायदे उरपायचे आहेत. स्थानिक लोकांच्या फायद्याचं काय याचा विचार कोणीही करताना दिसत नाहीये. दोन हजार बावीसमध्ये जेव्हा महायुतीचं सरकार अस्तित्वात आलं, एकनाथ शिंदे या सरकारचे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्रीपदी आले आणि त्याच्यानंतर उबाठा शिवसेनेने धारावी पुनर्विकास प्रकल्पाला जोरदार विरोध सुरू केला. या प्रकल्पाच्या विरोधात उबाठा शिवसेनेने मोर्चे काढले, आंदोलनं केली आणि काही वेळा तर या आंदोलनामध्ये, या मोर्चामध्ये उद्धव ठाकरे सहभागी झाले होते. म्हणजे जे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असा लौकिक आहे की मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये उद्धव ठाकरे दोन वेळा मंत्रालयात गेले, ते उद्धव ठाकरे धारावीच्या पुनर्विकास प्रकल्पाचा विरोध करण्यासाठी अक्षरशः रस्त्यावर उतरलेले दिसले. राज्याचे मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे जेव्हा विरोधी बाकावर गेले तेव्हा उद्योगपती गौतम अदानी यांनी मातोश्री निवासस्थानी जाऊन उद्धव ठाकरे यांची गाठभेट घेतली होती आणि या प्रकल्पाबद्दल सविस्तर चर्चा केली होती. तरीसुद्धा उद्धव ठाकरेंचा या प्रकल्पाला असलेला विरोध कायम राहिला. देवेंद्र फडणवीस यांना उद्धव ठाकरे यांच्या विरोधाबद्दल जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, ठाकरे सरकारने धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी ज्या अटीशर्ती तयार केल्या होत्या त्या अटीशर्ती आम्ही तशाच ठेवल्या. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी ठाकरे सरकारने ज्या अटीशर्ती तयार केल्या होत्या त्यातली फक्त एक अट बदलण्यात आल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी कबूल केलं. ती अट म्हणजे विकासकाला या प्रकल्पातून जो टी डी आर मिळणार होता त्या टी डी आरवर सरकारने कॅपिंग आणलं. बाकी सगळी निविदा जशीच्या तशी होती. न्यायालयाने नेमक्या याच अटीशर्तींमध्ये हस्तक्षेप करण्यास नकार दिला. न्यायालयाने सेकलिंकची याचिका केराच्या टोपलीत टाकली. हा विजय अर्थात अदानी समूहाचा होता. हा विजय ठाकरेंच्या अटीशर्तींचा पण होता. परंतु न्यायालयाच्या निकालामुळे अदानींचं तोंड तर गोड झालं, मात्र ठाकरेंचं तोंड आंबट झालेलं आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. धारावी विकास प्रकल्पाबद्दल तुमचं काही मत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.